नमस्कार मित्रांनो, सोशल मीडिया हे जेवढे ज्ञान, मनोरंजन व माहितीचे प्रभावी असे साधन आहे तेवढेच ते धोकादायक आहे. त्यातल्या त्यात व्हॉट्सअप हे प्रत्येकाच्या अत्यंत जिव्हाळ्याचे सोशल मीडियाचे ठिकाण आहे. व्हॉट्सअपवर वेगवेगळे लोक हे ज्ञान, मरो मनोरंजन, कला, क्रीडा, साहित्य, राजकीय व सामाजिक घडामोडी या एकत्रितपणे सर्वांना शेअर करण्यासाठी व्हॉट्सअपचे वेगवेगळे ग्रुप काढतात. व्हॉट्सअपचे ॲडमिन हे त्या ग्रुपला मॉनिटाईज करत असतात आणि ग्रुपमधील जे सदस्य असतात ते त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पोस्ट टाकत असतात. मित्रांनो, व्हॉट्सअपवर वाढणारी सदस्यांची संख्या, व्हॉट्सअपवर वाढणारे व्हॉट्सअपचे ग्रुप हे सर्व पाहून जे सोशल मीडियावरील सायबर हॅकर्स आहेत तर त्यांनी आता एक नवीन शक्कल लढवलेली आहे आणि त्यांनी व्हॉट्सअप ग्रुपला टार्गेट केलेले आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की व्हॉट्सअपचे वेगवेगळे जे ग्रुप आहेत त्या ग्रुपमधील एखाद्या सदस्याचा नंबर हा हॅक केला जातो आणि त्या ग्रुपवर हे हॅकर्स लोक कमांड करतात. त्या ग्रुपचे नाव अचानकपणे बदलले जाते. त्या ग्रुपचे नाव चेंज करून युनियन बँक किंवा स्टेट बँक किंवा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बँकांची नावे त्या ग्रुपला दिली जातात. त्या ग्रुपचा डी पीचा लोगोसुद्धा बदलला जातो. युनो एस बी आय किंवा अन्य प्रकारच्या बँकेचा लोगो व्हॉट्सअप ग्रुपला लावला जातो आणि त्या ग्रुपमध्ये अनेक सदस्य असल्यामुळे इतर सदस्यांचा मोबाईल हॅक करण्याच्या दृष्टीने त्या ग्रुपमध्ये एक ए पी के फाईल पाठवली जाते. आपण ग्रुपमध्ये असाल आणि आपण जर ती A P K file download केली किंवा ती फाईल जर त्या ग्रुपमधील इतर सदस्यांनी ओपन केली तर त्यांचाही नंबर हॅक केला जातो. अशा प्रकारे ग्रुपमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ए पी के फाईल्स येत आहेत. त्यामुळे जर का आपण दैनंदिन एखाद्या ग्रुपमध्ये असाल आणि त्या ग्रुपमध्ये अचानकपणे एखादी ए पी के फाईल आली, ग्रुपचे नाव बदलले, ग्रुप ग्रुपचा डी पी बदलला तर आपण कोणत्याही प्रकारचे त्या ग्रुपमध्ये पोस्ट करण्यात आलेली A P K file open करू नये. आपण तात्काळ त्या ग्रुपमधून एक्झिट व्हावे. एवढेच नाही तर तो ग्रुपसुद्धा आपल्या मोबाईलमधून डिलीट करावा. नेमका कोणाचा मोबाईल म्हणजेच त्या ग्रुपमधील नेमक्या कोणाचा मोबाईल हॅक झालेला आहे हे जाणून घेण्यासाठी आपण त्या ग्रुपच्या जे नाव आहे त्या नावाच्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर किंवा आपण जर डी पी जरी पाहिला तर नेमका कोणाचा नंबर हॅक केलेला आहे हे आपल्याला दिसून येईल. त्यामुळे व्हॉट्सअप ग्रुपच्या कोणत्याही ठिकाणी आलेली कोणतीही ए पी के फाईल आपण ओपन करू नये आणि अशा प्रकारे ग्रुपमध्ये फाईल आल्यास तात्काळ त्या ग्रुपमधून बाहेर पडावे व ग्रुप डिलीट करावा. सावधान राहा, सतर्क राहा आणि माहिती आवडल्यास कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलो जरूर करा आणि या माहितीला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरसुद्धा करा. धन्यवाद.